नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहतात आपला विदर्भ लाईव्ह. महाराष्ट्रभर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. त्याच पार्श्वभूमीवर मेहकरमध्येही शिवसेनेचा जोरदार मोर्चा निघाला आणि या मोर्चाचं नेतृत्व स्वतः आमदार सिद्धार्थ खरात यांनी केले. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, ओला दुष्काळ जाहीर करा अशा घोषणा देत आज मेहकर तहसील कार्यालयाच्या प्रांगणात शिवसैनिकांचा मोर्चा निघाला. शेकडो शिवसैनिकांचा सहभाग असलेल्या या मोर्चात सरकारविरुद्ध घोषणा देत शेतकऱ्यांच्या न्यायासाठी आक्रमक भूमिका घेण्यात आली. शेतकऱ्यांना पुन्हा एकदा फसवलं गेलं आहे असं आमदार सिद्धार्थ खरात यांनी सरकारवर तीव्र निशाणा साधला. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सुरू असलेला हा मोर्चा आता राजकीय वातावरण वाढवतोय. शिवसैनिकांच्या या आंदोलनानंतर सरकारकडून नेमकी कोणती प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या मोर्चाचे निवेदन उपविभागीय महसूल अधिकारी यांना देण्यात आले आहे. मेहकरमधून आमचे संपादक तुमच्यासाठी घेऊन आले आहेत हा खास ग्राउंड रिपोर्ट, पाहूया.
आशुभाऊ
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मोर्चा काढण्यात आलेला आहे. झालेली अतिवृष्टी ही शेतकऱ्यासाठी अतिशय दुर्दैवी आहे, कारण शेतकरी पूर्णतः हतबल झालेला आहे आणि सरकारकडून मिळत असलेली तुटपुंजी मदत ही खरंच पुरेशी आहे का? या संपूर्ण संदर्भात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर या ठिकाणी स्वतः आमदार या ठिकाणी उपस्थित राहून हा मोर्चा काढण्यात आला. विविध मागण्या मा मार्गी लावण्यासाठी हा मोर्चा काढण्याचं बोलले जाते. स्वतः आमदार साहेब आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. साहेब, आज हा मोर्चा काढण्यात आला, काय मागण्या आहेत ऐकून?
जय महाराष्ट्र. कधी नव्हे एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकरी आज अडचणीत आहे. आजच्या प्रमाणे शेतकरी राजा कधीच यापूर्वी अडचणीत आला नव्हता, इतका तो अडचणीत आहे. आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष संपूर्णपणानं महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा आहे. मेहकर मतदारसंघामध्ये पंचवीस आणि सव्वीस जूनला पहिली जी काही धडक आहे, ढगफुटी आणि अतिवृष्टीनं मेहकर मतदारसंघाला दिली, तेव्हापासून हा प्रश्न आम्ही हातात घेतलेला आहे. मी स्वतः विधानसभेमध्ये लक्षवेधीच्या माध्यमातून, इतर आयुधांच्या माध्यमातून हा प्रश्न ऐरणीवर आणला होता. त्याच वेळेस माझी मागणी होती की पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना हेक्टरी पर हेक्टरी नुकसान भरपाई देण्यात यावी, ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा. त्याचबरोबर एन डी आर एफ चे आणि एस डी आर एफ चे जे निकष आहेत, गाईडलाईन्स आहेत, त्या बदलाव्यात. ज्या विहिरी गाळानं भरलेले आहेत त्याची नुकसान भरपाई द्यावी. स्प्रिंकलर्स आहेत, सोलार सेट आहेत, या या व्यतिरिक्त बागायत बागायतीचं नुकसान झालेलं आहे, ते सगळं नुकसान भरपाईचा समावेश जो एस डी आर एफ मध्ये आणि एन डी आर एफच्या निकषामध्ये नव्हता त्याच्यामध्ये समावेश करून ही अतिरिक्त मदत करावी अशा प्रकारची मागणी विधानमंडळामध्ये करणारा मी पहिला आमदार आहे. आणि आमच्या मागणीचं त्यावेळी दखल घेतली नाही, परंतु आज रोजी पुन्हा शासनाने काल जी काही घोषणा केली ती सुद्धा अत्यंत फसवी आहे. त्यांनी काय सांगितलं की सोळा अठरा हजार पाचशे आम्ही शेतकऱ्यांना देऊ, म्हणजे काय देऊ? पूर्वीचा आठ हजार पाचशे देत आहेत आणि दहा हजार म्हणे आम्ही रब्बीच्या पिकावर देऊ, म्हणजे आठ हजार पाचशे आणि पुढचा पोस्ट डेटेड चेक जो वटेल की नाही काही माहिती नाही. म्हणजे घोषणा कशी आहे, फसवी आहे बघा. आज रोजी काय आहे तर जुनीच आहे आठ हजार पाचशेची, म्हणजे चार हजार चारशे प्रति एकरी. कधी देऊ दहा हजार? पुढे देऊ. म्हणजे हा सगळा फार्स आहे, चुकीचा आहे. दुसरं, मुख्यमंत्री महोदयांनी काल एक घोषणा केली, त्यांनी सांगितलं की सत्तेचाळीस हजार रुपये आम्ही खरडून गेलेल्या जमिनीला देऊ. म्हणजे काय करू? ते एनडीआरएफ मध्ये पहिलंच आहे ना. आमच्या मतदारसंघातल्या, माझ्या मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना तो निधी मिळाला पण, बरोबर आहे. आणि आता हे जाहीर करतात की आम्ही पण सत्तेचाळीस हजार देऊ. अहो ते एनडीआरएफच्या निकषामध्ये आहे, तुम्ही वेगळं काय देता तेवढं बोला. आणि काय म्हणतात पुन्हा तिथे पोस्ट पोस्ट डेटेड चेक असा की नरेगाच्या मार्फत आम्ही तीन लाख देऊ. कधी? नरेगाच्या मार्फत जेव्हा नरेगा येईल तेव्हा. अरे तुम्ही इतकं खोटं बोलणार, शेतकऱ्याला फसवणार, आणि कसलं पॅकेज आहे? कसलंच पॅकेज नाहीये. ही सगळी धूळ फेक आहे आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार आहे. यांची आमची शिवसेनेची पहिल्यापासूनची जी मागणी आहे की पन्नास हजार रुपये प्रति हेक्टरी नुकसान भरपाई देण्यात यावी, म्हणजे देण्यात यावी. कारण आज रोजी शेतकऱ्याचं सगळं पीक हातातून गेलेलं आहे. सुरुवातीचा आठ हजार पाचशे जर मिळाले तर त्याच्यामध्ये समजा नव्यानं जर पेरणी झाली तर ती मदत म्हणून कामाला येऊ शकते. परंतु आज अशी परिस्थिती आहे की हा ऑक्टोबर महिना आहे आणि सगळं शेती पीक जे आहे हातातून गेलं असल्यामुळं शेतकऱ्यांना हे चार हजार चारशे प्रति एकर याच्यामुळं शेतकऱ्याचं काही होणार नाही, त्याच्या तोंडाला पानं पुसण्यात आलेली आहे. म्हणून पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर म्हणजे वीस हजार रुपये प्रति एकर अशा प्रकारची नुकसान भरपाई ताबडतोब शासनाने द्यावी. जो काल चर्चा केली त्याचा जी आर वगैरे काही निघालेला नाही, सपोर्टिव्ह काहीच नाही, बोलाचीच भात बोलाचीच कढी. आणि अशा प्रकारचं थापाड सरकार, फार्स करणारं सरकार, फार्स आणि खोटं बोलणारा मुख्यमंत्री महाराष्ट्राला पहिल्यांदा मिळालेला आहे. आणि म्हणून आम्ही याच्या विरुद्ध तीव्र निषेध आंदोलन करत आहोत. महाराष्ट्रात हे आंदोलन होत आहेत. मेहकरमध्ये आज आम्ही खूप मोठ्या संख्येनं आमचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते उपविभागीय अधिकारी कार्यालयावर जमा झाले आणि एकत्रित येऊन ही मागणी आम्ही केली. ओला दुष्काळ जाहीर करावा, पन्नास हजार रुपये हेक्टरी त्याचं नुकसान भरपाई देण्यात यावी आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा, ह्या अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
असं वाटतंय पुन्हा एकदा शेतकऱ्याची फसवणूक झाली.
शेतकऱ्याची प्रचंड प्रमाणात फसवणूक झालेली आहे. शेतकऱ्यांच्या मागे आम्ही उभं राहू, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, अशा प्रकारच्या वल्गना हे त्रिकूट सरकार करत आहे. यातला एक एक माणूस वेगळ्या वेगळ्या तऱ्हेतऱ्हेच्या घोषणा करतो आहे आणि प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या झोळीमध्ये काहीच टाकत नाही. नुसत्या नुसत्या वल्गना आहेत आणि बोलाची भात आणि बोलाची कढी आहे. आणि म्हणून जोपर्यंत जोपर्यंत या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत शिवसेना स्वस्थ बसणार नाही म्हणजे नाहीच.
आता असं वाटत नाही का की निवडणुकीचा हा कार्यकाळ चालू झाला आणि या निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये मोठ्या मोठ्या घोषणा करून पुन्हा एकदा शेतकऱ्यांचं म्हणा किंवा इतर जनतेचं मत आकर्षण करून आपल्याकडे ओढवण्याचं काम हे सरकार करत आहे?
ह्या जुमलेबाजीला या जुमलेबाजीला शेतकरी आणि मतदार एकदा फसलेला आहे. आता पुन्हाही जुमलेबाजीला हा मतदार असेल, महिला असेल, कुणी फसणार नाही. कारण यांची नियत काय आहे तुम्ही बघत आहात. एक वर्ष जवळपास शासनाला होत आहे, सगळ्या प्रकारची कामं ठप्प आहेत, सगळे विकास कामं थांबलेली आहेत, पाठीमागची जी काही कंत्राटदारांची सगळी देणं थांबलेली आहे, रस्ते थांबलेली आहेत, जलजीवनची कामं थांबलेली आहेत. तुम्ही एक काम दाखवा की तेच व्यवस्थितपणानं चालू आहे. सार्वजनिक बांधकाम असेल, पीएमजेएसवाय असेल, तुमचं समृद्धी महामार्ग असतील, नॅशनल हायवेज असतील, अंतर्गत रस्ते असतील, तुम्ही नाव घ्या आणि मला सांगा की हे काम व्यवस्थित आहे. एकही काम सुरळीत नाही. सगळीकडे सगळीकडे आडवाआडवीचं धोरण आहे, भ्रष्टाचाराचा कळस आहे, भ्रष्टाचाराने परिसीमा गाठलेली आहे आणि तरी वर म्हणतायत की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभं राहू. वारे खोटारडेपणा, यांच्या खोटारडेपणावर आता कोण विश्वास ठेवणार आहे?
नक्कीच. तर हे होते आमदार सिद्धार्थ खरात यांच्या मागण्या पूर्ण होतो हे ठाम भूमिकेत ते बोलत आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा सिद्धार्थ खरात साहेब, तुम आगे बढ़ो.
चला.